आजकाल मी बघतो की खूप कुटुंब पहिलं बाळ होतं आणि पहिलं बाळ 6-7 वर्षाचं असतं आणि त्याच्यानंतर ते सेकंड बेबी करता येतात. कधी कधी पहिला मुलगा किंवा मुलगी 9-10 वर्षाचे होतात, मग सेकंड बेबी करता येतात. बाय that time आईचं वय 36-37कडे झुकलेलं असतं, स्त्रीबीजांची संख्या पण कमी आलेली असते आणि मग ते IVFला तयारही होतात, IVF करायला प्रवृत्त होतात. मग त्यांचा एकच प्रश्न असतो की डॉक्टर, मला ट्विन्स नको आहेत, मला ऑलरेडी एक बाळ आहे आणि जर ट्विन्स झालं तर मला अजून अडचण होतं, मला सिंगलच बाळ पाहिजे. आता इथं असा इश्यू येतो की जर मी काही न टेस्ट करता फक्त एक चांगला ब्लास्टोसिस्ट आहे आणि मॉर्फॉलॉजिकली दिसायला चांगला आहे म्हणून ग्रेड 1 ब्लास्टोसिस्ट, एकच ब्लास्टोसिस्ट सोडला तर प्रेग्नन्सी रेट 40% असतो. मी जर 2 ब्लास्टोसिस्ट सोडले तर 60%पर्यंत आपण पुढे जाऊ शकतो. पण त्यांना दोनमध्ये ती 10% जी काही रिस्क आहे ट्विन प्रेग्नन्सीची, ती त्यांना बिलकुल नको असते. एक ऑप्शन असतो की 2 ब्लास्टोसिस्ट सोडून घ्यायचे, चुकून ट्विन प्रेग्नन्सी राहिली तर तुम्ही एकाच प्रेग्नन्सीचं अबॉर्शन करूया, पण ते मानसिकदृष्ट्या खूप अडचणीचं असतं. म्हणून सुनंदा IVFमध्ये आणि जहांगीर फर्टिलिटी सेंटरमध्ये आम्ही प्रख्याताने असं करतो की 36 इयर्स नंतर आलेल्या सगळ्या IVF लोकांना PGTA करा असं सांगतो. सो आम्ही ट्रोफोएक्टोडम बायोप्सी करतो, म्हणजे जी ब्लास्टोसिस्ट आहे, जो पिक्चरमध्ये दिसतोय तुम्हाला, त्याचा जो इनर सेल मास आहे तिथं आम्ही हात लावत नाही. जे त्याचा बाजूची पेशी आहे ट्रोफोएक्टोडम, त्याच्या काही पेशी बायोप्सी केल्या जातात, त्याच्यात त्या बाळाचं जेनेटिक स्ट्रक्चर कळतं आणि तो जर नॉर्मल असेल जेनेटिकली ते गर्भ, तरच तो गर्भ गर्भाशयात सोडण्यात येतो आणि तो एकच सोडायची गरज असते. मग 2 गर्भ सोडणं उलट उचित नसतं. त्यामुळे तुम्हाला जर एकच प्रेग्नन्सी पाहिजे अजून आणि तेही तुम्हाला श्युरिटी खूपच चांगली पाहिजे, तुमचं वय ऑलरेडी 36-37कडे झुकलं असेल, I think he policy सगळ्यात उत्तम आहे की तुम्ही ट्रोफोएक्टोडम बायोप्सी करून PGTA करून गुणसूत्रीयदृष्ट्या नॉर्मल गर्भ गर्भाशयात सोडून घेता. आणि लक्षात घ्या, आपण सगळेजण या पृथ्वी तलावर राहतोय कारण आपण जेनेटिकली नॉर्मल आहोत. त्यामुळे जेनेटिकली नॉर्मल टेस्ट करून जर गर्भ गर्भाशयात सोडला तर डेफिनेटली आपल्याला चांगलं बाळ व्हायची शक्यता खूपच वाढणार आहे. Thank you.